हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की 12वी नंतर काय करावे. ठीक आहे, आणि आपले स्वागत आहे की आपल्या career मार्गदर्शक व्हिडिओ सिरीजमध्ये. जनरली 10वी नंतर विद्यार्थी हा 11वी आणि 12वी ह्या पर्यायाने जात असतो. तर त्यामध्ये तो सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स या तीनपैकी एक स्ट्रीम निवडतो, पुढे जात असतो. पण तो विचाराने गोंधळलेला असतो की ॲक्च्युली मग 12वी नंतर मी करू काय. ठीक आहे, जर तो सायन्स बॅकग्राऊंडचा असेल, ठीक आहे, तर सायन्स बॅकग्राऊंडमध्ये मेनली आपण इंजिनिअरिंगकडे जाऊ शकतो. ठीक आहे, मग मेडिकलकडे जाऊ शकतो किंवा इतर पर्याय like BSc and BCA, B pharmacy, something like that. पण इंजिनिअरिंग नंतर जर त्याचा PCM group असेल तर अनिवार्य तो इंजिनिअरिंगलाच जाईल. पण तिथे तो गोंधळलेला असतो की मी कोणती ब्रांच घेऊ इंजिनिअरिंगमध्ये. जर इंजिनिअरिंग BE BTech करायला गेला तर त्याला भरपूर ब्रांचेसचे ऑप्शन असतात की तो कम्प्युटर घेईल किंवा मेकॅनिकल घेईल किंवा सिव्हिल, IT आणि AI. आता नवीन जे 3-4 वर्षापासून आता येतं artificial intelligence and data science अशा ब्रांचेस. ठीक आहे, तर तुमचा career कम्प्युटरमध्ये जर जास्त इंटरेस्ट असेल, ठीक आहे, तर तुम्हाला आवड असेल की लँग्वेजेस वगैरे जे कम्प्युटर, आता कम्प्युटर सायन्स या पदवीधर किंवा ITमध्ये जे असतात, तर तुम्ही कम्प्युटर सायन्स किंवा IT he field घेऊ शकता. किंवा तुम्हाला गाड्यांची वगैरे आवड असेल आणि तुम्हाला तो गाडीचे पार्ट्स वगैरे त्याच्यामध्ये तो मेकॅनिकलकडेही जाऊ शकता. ठीक आहे, जर आपण येऊ की मेडिकलमध्ये, तर मेडिकलमध्ये MBBS किंवा BDS, BAMH, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक हे ऑप्शन आहे, किंवा D pharmacy वगैरे, बी फार्मसी. जर तुम्हाला मेडिकलमध्ये तुम्हाला career करायचं असेल की मेडिकलचं शॉप वगैरे टाकून त्याच्यामध्येही चांगला म्हणजे इन्कम चांगला आहे. ठीक आहे, आणि इतर पर्याय त्याच्यामध्ये आपण सायन्स जर फील्ड घेऊन जर पुढे गेलो, ठीक आहे, 12वीमध्ये, तर त्याच्यामध्ये BSc ते फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ किंवा तुम्हाला एका विषयामध्ये पारंगत व्हायचं, तुम्हाला पुढं ITमध्ये का जायचं असेल किंवा मग तुम्ही जर लेक्चरर वगैरे करायचं असेल, एका विषयात तुम्हाला PhD वगैरे जायचं असेल तर तो BSc वगैरे करून तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, मग याच्यात ॲग्रिकल्चर, फॉरेन्सिक सायन्स, BScमध्ये हे वेगवेगळे क्षेत्र आहे. किंवा मग नवीन क्षेत्रामध्ये AI, data science, cyber security एखादा याचा कोर्स करून किंवा याचे आता भरपूर असे डिप्लोमा टाईप कोर्स पण आले आहेत, तर तेही करू शकता. हे सायन्स फील्डमधून तुम्ही पुढे जाऊ शकता. ठीक आहे, आता जर आलो आपण तर कॉमर्स शाखेकडे, ठीक आहे, तर कॉमर्स शाखेकडे जर पारंपरिक जे कोर्सेस आहे याचे की BCom, ठीक आहे, BBA किंवा MCom, BCom नंतर MCom किंवा MBA. जर CA वगैरे तुम्हाला आवड असेल की तो फायनान्शियल किंवा तुम्हाला स्टॉक मार्केटचे जास्त नॉलेज असेल किंवा तुम्हाला आवडत असेल फायनान्शियल सब्जेक्ट किंवा, तर तुम्ही कॉमर्समधून ह्या फील्डकडे नक्कीच जाऊ शकता की तुम्हाला एक डिग्री भेटेल BCom किंवा या BCom नंतर MCom किंवा CA करू शकता किंवा MBA, ठीक आहे. तर अजून कॉमर्समध्ये तुम्हाला संधी चांगल्या आहे की हॉटेल मॅनेजमेंट किंवा डिजिटल मार्केटिंग किंवा e commerce, banking, finance आणि इन्शुरन्स हे असे पर्याय पण उपलब्ध आहेत त्यासाठी, ठीक आहे. तर आपण जर आर्ट्स शाखेमध्ये आलो, ठीक आहे, आर्ट्स तुम्ही 11वी 12वीला आर्ट्स घेऊन पुढे तुम्हाला पर्याय बघायचे असेल की काय असतात, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये BA, MA, B.Ed, M.Ed किंवा UPSC, MPSC स्पर्धा परीक्षा. तर स्पर्धा परीक्षाचं आज असं झालं आहे की आता तुम्ही कोणत्या पण स्ट्रीममधून ते करू शकता, ठीक आहे. आणि फक्त त्याला तुमच्या स्वतःच्या सब्जेक्टमध्ये पारंगत असलं पाहिजे किंवा तुम्ही पहिल्यापासून तुम्हाला जनरल नॉलेज ह्या गोष्टीचं नॉलेज असेल तर ती UPSC किंवा MPSC ते इझिली क्रॅक करून जास्त वेळ तर तुमचा वाया जाणार नाही. किंवा तुम्हाला एखाद्या क्रिएटिव्ह क्षेत्रात कामं करायचं असेल आर्ट्समधून, ठीक आहे, जर जर्नालिझम किंवा मास कम्युनिकेशन किंवा फाईन आर्ट्स, तुम्हाला एखादी कलाचा छंद आहे किंवा पेंटिंग, ड्रॉइंग, ठीक आहे, किंवा ॲनिमेशन किंवा ग्राफिक्स डिझाईन, परफॉर्मन्स, तर ह्यामध्ये तुम्ही आर्ट्स शाखेमधून हे पुढच्या पदवी नक्की करू शकता. आणि इतर पर्याय काय म्हणतात, सोशॉलॉजी किंवा सोशल वर्क, इव्हेंट मॅनेजमेंट किंवा लँग्वेजेस वेगवेगळ्या किंवा जर्मन लँग्वेज किंवा याचं तुम्ही नॉलेज घेऊन आता समजा सध्याच्या परिस्थितीमध्ये IT इंडस्ट्रीमध्ये जर्मन लँग्वेज किंवा स्पॅनिश लँग्वेज याचे ज्यांना कोर्स येतात आणि जे टीचर म्हणून त्यांना ते घेतात, तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये पण फायदा होऊ शकतो. आणि या सर्व आर्ट्स, कॉमर्स, सायन्समधून तुम्हाला जो कॉमन काही पर्याय आहेत की तुम्ही जाऊ शकतात की ते MPSC किंवा UPSC किंवा रेल्वेच्या एक्झाम किंवा SSC आणि बँकिंग, पोलीस भरती, हे या कोणत्याही स्ट्रीममधून तुम्ही त्या एक्झामला अप्लाय करू शकता. तर तुमची नक्कीच आवड असेल तिकडे तर तुम्हाला ते इझीच आहे, ठीक आहे. MPSC, UPSC करणं किंवा तुम्हाला त्या गोष्टीचं नॉलेज आहे ऑलरेडी, तुम्ही वाचनाचा जास्त छंद आहात, तर ते एक इम्पॉर्टंट ठरू शकतं. आणि जर डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट एखादं मिळवायचं असेल तर सायबर सिक्युरिटीचे किंवा वेब डेव्हलपमेंट किंवा digital marketing and medical coding and foreign languages, जसं आत्ता आपण बोललो की जर्मन लँग्वेज किंवा स्पॅनिश वगैरे याचे कोर्सेस असतात की जे तुम्हाला लेवल 0, लेवल 1, लेवल 2 असे वेगवेगळे त्याचे लँग्वेजेस लेवल असतात. आणि जर तुम्ही ते क्लिअर केले आणि तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटेल आणि त्या बेसवर तुम्हाला IT कंपनीत किंवा एखाद्या बी मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत तुम्हाला त्यावर जॉब मिळू शकतो. ओके. आणि उद्योजकता हा तर म्हणजे तुमचा घरगुती एखादा बिझनेस असेल, ठीक आहे, तर तुम्ही नक्कीच हे एखादी डिग्री घेऊन पण आणि त्यामध्ये मन लावून किंवा स्टार्टअप तुम्हाला एखादं चालू करायचं असेल, ठीक आहे, डिग्रीनंतर तुम्ही 12वीनंतर किंवा मग एखादी डिग्री घेऊन आर्ट्स, कॉमर्स, सायन्सची, तर तुम्ही ऑनलाईन बिझनेस किंवा फ्रीलान्सिंग करू शकता. तुम्हाला एखादं नॉलेज असेल किंवा तुम्ही कंटेंट क्रिएटर चांगलं बनू शकता किंवा डिजिटल क्रिएशन चांगलं करू शकता, तर तुम्ही हे फ्रीलान्सिंग करू शकता. हे ITचे कोर्सेस करूनही प्रोजेक्ट भरपूर मिळतात आणि त्यावर तुम्ही फ्रीलान्सिंग हे करू शकता, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच की 12वीनंतर हे सर्व ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहे की आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये काय करू शकतो किंवा इतर म्हणजे UPSC, MPSC. तर नक्कीच तुमच्याही कमेंट कळवा की तुम्हाला व्हिडिओ कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त तुम्हाला माहिती पाहिजे. आपण नक्कीच तो करण्याचा प्रयत्न करूया. आणि येस, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. आणि येस, आणि पुढच्या व्हिडिओला आपण नक्कीच वेगवेगळ्या ज्या स्ट्रीम आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या त्याबद्दल नक्कीच माहिती घेऊया. सध्या तरी इथेच थांबूया. Thank you. धन्यवाद.